नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज एक नवीन कथा घेऊन आपल्या भेटीसाठी आलो. सॉरी, कथा नाही, प्रेमकथा. फारच छान आणि सुंदर रेखीव प्रेमकथा घेऊन आपल्या भेटीसाठी आलो आहे. या कथेचं नाव आहे भेट. प्रतीलीपी मराठीवर मी लिहिलेल्या उत्तम कथांपैकी ही एक उत्तम कथा आहे. आपण तिचा आस्वाद घ्यावा यासाठी आपल्यासमोर ही कथा घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, पाहूया भेट. खूप वर्षांनंतर सुजय गावी परतला होता. आईच्या पुन्हा पुन्हा येणाऱ्या विनंतीला मान देऊन सुजय परत गावी आला. आपलं माध्यमिकचं शिक्षण पूर्ण करून तो सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगसाठी जो मुंबईला गेला तो गेलाच, मग त्याने कधीच मागे वळून पाहिले नाही. मुंबईत इंजिनिअरिंगला ॲडमिशन आणि नंतर 5 वर्षाचे प्रशिक्षण आणि पुढे एका नामांकित IT कंपनीत करिअर, सगळं कसं त्याने मेहनतीने उभं केलं होतं. मग तो मुंबईत असा काही गुंतला की गावाकडे परतायचे विसरूनच गेला. त्याने मुंबईहून इतकी वर्ष हॉस्टेलवर राहिल्यानंतर, नोकरीत बऱ्यापैकी 3 वर्ष पाय जमवल्यानंतर आता स्वतःचा आलिशान 3 BHK विकत घेतला होता. आता मुलगा वेल सेटल झाला हे पाहून आईवडिलांनी लग्नाचा तकादा लावला. पण लग्नाच्या बाबतीत मात्र तो अजूनही भूतकाळात अडकून पडला होता. त्याला कारणही तसेच होते. त्या कारणाचे नाव होते प्रीती. त्याच्या जीवनातलं पहिलं प्रेम. पहिलं प्रेम कधीही न विसरता येणार आणि काळजात कोरलं जाणार. प्रीती सुजयच्या वर्गात होती. ती खूप आधीपासून त्याला आवडायची, पण सुजय तिला लांबूनच पाहत असे. तिच्या जवळ जाण्याचा धीर त्याला कधीच झाला नाही. तिचा तो सुरेख गोरा वर्ण, पाहता क्षणी मोहात पाडणारे तपकिरी डोळे, लांब सडक केस, गुलाबाच्या पाकळ्यांसारखे नाजूक ओठ, आकर्षक आणि रेखीव देहयष्टी, सगळं कसं मोहात पाडणारं. पण ती गावाकडच्या सावकाराची एकुलती एक लेक. सावकाराला सारं गाव घाबरायचं. त्याचे गावात बरेच उद्योग होते, भरपूर शेती, तालुक्यातलं हॉटेल, त्याशिवाय सावकारी चालू होतीच. म्हणून मनात असतानाही संजयने तिच्याजवळ जाण्याचं धाडस केलं नाही.
मग वेळ सरत गेली. गावापासून तो दुरावला, शिक्षणामध्ये हरवला, स्वतःच्या कामामध्ये स्वतःला विसरला. पण प्रीतीची जागा मात्र आजही कायम होती. खडखडत एकदाची ST गावाच्या नाक्यावर थडकली. अंगावरची धूळ झटकत सुजय आपली खांद्यावरची बॅग सावरत खाली उतरला. बरोबरचे दोन प्रवासी उतरताच धडधडत आलेली ST धडधडत निघून गेली. सुजयने आजूबाजूला पाहिले. एखाद दोन दुकानं असणारा गावचा नाका आता नवनवीन दुकानांच्या रेलचेलीने गजबजून गेला होता. सगळीकडे माणसांचा गजबजाट होता. गाव आता ओळखता येत नव्हतं. तिथल्या एका चांगल्या हॉटेलकडे सुजयने आपला मोर्चा वळवला. मस्त फ्रेश व्हावे आणि मग पायीच वाडीत जावे म्हणून तो बॅग टेबलावर ठेवून चहा आणि मिसळपावची ऑर्डर देऊन आपली बॅग वेटरला दाखवून फ्रेश होऊन आला. तो येईपर्यंत ऑर्डर टेबलावर तयार होती. सुजयने मनसोक्त मिसळपाववर ताव मारला. आता जरा बरं वाटलं. चहाची पहिली चुस्की तरतरत डोक्यात गेली. एकदम ताजेतवाने वाटले. आपला हा सगळा कार्यक्रम निवांतपणे आटपताच त्याने इशाऱ्याने वेटरला बोलवले आणि बिल द्यायला सांगितले. वेटर हसत म्हणाला, साहेब, बिल घ्यायला मॅडमने नकार दिला आहे. सुजयने येऊन बिलिंग काउंटरकडे पाहिले आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तिथे प्रीती बसली होती. तिथून ती सुजयकडे पाहून मनमोकळं हसत होती. सुजय बॅग घेऊन उठला. त्याने आपली बॅग सावरली आणि हसतच प्रीतीजवळ गेला. त्याच्या मनात तर आनंदाचे कारंजे उडत होते. तिच्याजवळ जाताच सुजयने तिला विचारले, कशी आहेस? तिने उत्तर दिले, बरी आहे, पण तू खूप वर्षांनी दिसतोयस, काय होतास कुठे? सुजय, मुंबईला कामासाठी आता रजा घेऊन आलो आहे, राहीन थोडे दिवस. पण तू इथे कशी? ती, काही नाही रे, 2 वर्षापूर्वी बाबा हार्ट अटॅकने गेले. मग सगळी जबाबदारी माझ्यावर आली. त्यांचे व्यवहार, नातेसंबंध, त्यांची ही भरमसाठ मालमत्ता, या सगळ्याचे नियोजन आणि आईची जबाबदारी आता माझ्यावर आहे. सुजय, ओ सॉरी, पण तुझ्या बाबांचं ऐकून फार वाईट वाटलं. ती, अरे परिस्थितीपुढे कोणाचं काही चालतं का? बाकी तू बोल, तू कसं आहेस? वर्गातही कधी माझ्याशी बोलला नाहीस, स्कॉलर होतास ना? सुजय, कसला स्कॉलर आणि कसलं काय, पण खरंच तुला भेटून मला बरं वाटलं. पण तू बिल घेतलं नाहीस. ती, अरे राहू दे. सुजय, अगं काय घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? ती, अरे राहू दे, आता इतक्या वर्षांनी तू गावी आलायस ना, म्हणून माझ्याकडून ट्रीट समज, आणि यापुढे अजून काही बोललास तर बघ. सुजय, बरं बाई, सॉरी, चल मी जातो. ती, अरे जातो नाही, येतो म्हणावं. सुजयचा चेहरा आनंदाने खुलून गेला. तो आनंदाने घरी परतला. त्याचे आईवडील अत्यंत खुश होते. सुजय फार आनंदात होता. आज कित्येक वर्षानंतर तो प्रीतीशी बोलला होता, ते सुद्धा मनमुराद. रात्रभर तो जागाच होता. प्रीतीच्या आठवणीने त्याला झोपू दिले नव्हते. कधी सकाळ होते, कधी तिला पाहतो या विचारातच रात्र सरली. दिवस जात होते, पण सुजय खुश होता. प्रीती आणि सुजय आता नेहमीच भेटत होते. पण मुद्द्याची गोष्ट अजून लांबच होती. माझं तुझ्यावर प्रेम आहे हे साधं वाक्य म्हणण्याचे धाडस सुजयला अजूनही जमवू शकला नव्हता. तुला आज आईने संध्याकाळी बोलवलं आहे. सुजय गडबडलाच, पण नाही म्हटलं तर प्रीतीच्या मनातली आपली प्रतिमा बिघडणार, म्हणून तो संध्याकाळी तसाच प्रीतीबरोबर तिच्या घरी गेला. सावकारांचा आलिशान वाडा नदीकाठी मानाने उभा होता. सावकार जरी गेले असले तरी वाड्याचा रुबाब, श्रीमंती आणि अभिमान तितकाच कायम होता. नोकरांचा राबता होता. वैभव तर अद्वितीय होते. एका मोठ्या हॉलमध्ये प्रीतीने सुजयला बसवले आणि ती तिच्या आईला बोलण्यासाठी निघून गेली. सुजयने मागे वळून पाहिले. पांढऱ्या शुभ्र काठपदराची नऊवारी परिधान केलेल्या, डोक्यावर पदर घेतलेल्या, चेहऱ्यातलं तोच रुबाब, नजरेत तीच तीक्ष्णता, आवाजात जबर सावकारीणबाई समोर येऊन उभ्या होत्या. सुजयने लगेच त्यांना नमस्कार केला. त्यांनी चेहऱ्याची रेषाही हलवू न देता सुजयला बसण्याचा इशारा केला. सुजय गंभीरपणे बसला. सावकारीणबाई तर भयंकर गंभीर दिसत होत्या. तिथे प्रीती नव्हती. सावकारीणबाईंनीच बोलायला सुरुवात केली. आपण सरळ मुद्द्याचंच बोलूया. आमची एकुलती एक लेक प्रेमात पडली आहे तुमच्या. तुमच्याबद्दल ती मला सांगत होती. मी तिचं ऐकून घेतलं, पण मला हे प्रकरण मान्य नाही. आमची मुलगी बालिश आहे, अजाण आहे, तिला कल्पना नाही, पण सोयरीक बरोबरीच्या लोकांमध्ये होते. पण तुमच्यात आणि आमच्यात जमीन आसमंताचा फरक आहे. तो श्रीमंतीत निवडू शकतो, पण जातीचे काय? तुमची जागा वेशीबाहेर आहे. हे अंतर कमी करणं आम्हाला शक्य नाही. असं म्हणत त्यांनी एक ब्लँक चेक सुजयच्या पुढ्यात टाकला. यात हवी ती रक्कम भरा आणि आमच्या मुलीचा नाद सोडा, नाहीतर तुमच्या आईवडिलांना या वयात आपला मुलगा गमवावा लागेल.
सुजयने तो चेक उचलला आणि सावकारीणबाईंच्या हातात देत म्हणाला, कसं आहे सावकारीणबाई, ही पैशाची घमेंड आणि मारायच्या धमक्या मला द्यायच्या नाहीत. मी स्वतःही बऱ्यापैकी श्रीमंत आहे आणि राहायला मारण्याचा तर मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. जर माझं काही झालंच तर माझ्या 50 लाखाचा विमा आहे, म्हणून माझ्या आईवडिलांची काळजी करू नका. आता राहिला प्रश्न जातीचा, तर प्रीती, प्रीती मला ठाऊक आहे तू दाराआडून आमचं बोलणं ऐकते आहेस, प्लीज इथे ये. तशी प्रीती डोळे पुसत सुजय शेजारी येऊन उभी राहिली. सावकारीणबाई, प्रीती? प्रीती रडत, एकही शब्द बोलू नकोस आई. तुला मी विश्वासाने सगळं सांगितलं आणि तू माझा विश्वासघात करत होतीस. सुजयला जीवा मारण्याची धमकी देतेस. मला वाटलं नव्हतं तू अशी असशील. सुजय, तर माझी जात, तुमच्या मुलीला तर माझी जात पूर्वीपासून ठाऊक होतीच की, तरी तिने माझ्यावर प्रेम केलं, मग तिची माझ्या जातीला काय हरकत नाही. तर तुमचा अडसर पाहिजे कोणाला? 96 कोळी मराठे. अरे आता तरी आपल्या जातीभेदाच्या घाणीतून माणसात या. तुमच्या आणि आमच्या रक्ताचा रंग लालच आहे. तुमचे आणि आमचे शारीरिक अवयव सारखेच आहेत. तुम्हाला आणि आम्हाला लागणारा ऑक्सिजनही सारखाच आहे. मग तुम्हाला स्वतःचा वेगळेपणा वाटतो कशाला? तुम्ही सडत पडा या जातीच्या चिखलात आणि खोट्या श्रीमंतीच्या थाटात. मी माझ्या प्रीतीला घेऊन जातो आहे. हिंमत असेल तर अडवून दाखवा. असे म्हणून सुजय प्रीतीचा हात हातात घेऊन सरळ वाड्याबाहेर पडतो. त्याचा आवेश पाहून सावकारीणबाई थक्क होतात. सुजय प्रीतीबरोबर वाड्याबाहेर पडतो. सगळे लोक सुजयकडे आश्चर्याने पाहत असतात. मग सुजय मात्र निर्धाराने आणि आत्मविश्वासाने पावले टाकत जात असतो. त्याने आपल्या डाव्या हातात प्रीतीचा हात धरला असतो, कधीही न सोडण्यासाठी. प्रीतीला आज नवा सुजय उमगलेला होता. तिच्यासाठी मृत्यूशी झुंज घेणारा, तिच्यासाठी वादळासारखा उभा राहणारा, तिच्या स्वप्नातला राजपुत्र जो घोड्यावरून दौडत आला आणि तिला घेऊन निघाला स्वप्नांच्या दुनियेत नव्या प्रेम सहजीवनासाठी. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर भेट ही एक सुंदर प्रेमकथा सादर केली. आपल्याला ती कथा कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. गोष्ट आवडली असेल तिला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या कथेबरोबर. तिथपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय भीम.